नमस्कार, मी खानदानी राजवैद्य. पुन्हा एकदा Rajvaidya Ayurved मध्ये आपले स्वागत. तर मित्रांनो, आज सर्वांनाच म्हणजे गॅस, ॲसिडिटी, अपचन, भूक न लागणे, त्यामध्ये अग्निमांद्य, पोट फुगून राहणे, पोट फुगणे, अन्न चांगलं पच न पचणे म्हणजे पचन संस्थेचे विकार, त्याच्यापासून अनेक प्रकारचे रोग हे होऊ शकतात. म्हणजे मुख्य आपलं अवयव म्हणजे पोट. पोट जर चांगलं असेल तर आपण निरोगी राहू, पण पोट खराब झालं, नेहमी पोट खराब होत असेल तर त्याच्या पुढील काळामध्ये अनेक रोगामध्ये त्याचं कन्वर्ट होऊ शकतं. तर यासाठी मी तुम्हाला एक म्हणजे उपाययोजना सांगतोय. तर तुम्हाला कुठल्याही औषधाची गरज नाही. म्हणजे तुम्ही तुम्हाला औषध घेऊनसुद्धा गॅस ॲसिडिटीमध्ये, अपचनामध्ये, पोटफुगीमध्ये, भूक न लागणे या विकारामध्ये तुम्हाला जर फरक पडत नसेल तर त्याचं कारण काय असू शकतं, मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर काहींना आयुर्वेदिक औषधं, वेगवेगळे दवा, होमिओपॅथिक दवा जर घेतलं तर फरक पडतो, परंतु ज्याला फरक पडत नाही त्यांनी काय करायचं आणि का फरक पडत नाही तर याचं पण कारण सांगतो आणि याच्यावर एक सोपा उपाय पण मी तुम्हाला सांगतो ज्यांना औषधांनी फरक पडत नाही. आणि तर तुम्हाला मी सांगतो, ह्या ठिकाणी सजेशन करतो की ज्यावेळेस आपल्याला गॅस होतो, ॲसिडिटी होते, अपचन होतं, भूक लागत नाही, करपट ढेकर येतात, रात्रभर झोप येत नाही, पोट दुखतं, पोट फुगतं, तर याचा अर्थ आपल्या शरीरामध्ये टॉक्सिन वाढलेले आहेत. आपले शरीर डिटॉक्स करायला हवं. तर त्यासाठी तुम्ही शरीर डिटॉक्स करण्यासाठी डिटॉक्सिफिकेशनची काही हर्बल औषधे, काही होमिओपॅथिक औषधे घेत असाल, त्यांनी पण फरक पडत नसेल तर तुम्हाला एक जबरदस्त उपाय सांगतो. त्याच्या पाठीमागील कारण काय असू शकतं, तर जे लोक आपल्या पोटविकारासाठी आयुर्वेदिक औषधं किंवा हर्बल औषधं कोणतीही होमिओपॅथिक औषधं घेत असतील आणि त्यांना फरक पडत नाही, तर याच्या पाठीमागील कारण म्हणजे ते काय करतात की मला पोटाचा त्रास आहे, मग हे औषध घेतलं, त्यांनी फरक पडला नाही, दुसरं औषध घेतलं, आज फरक पडला नाही, उद्या तिसरं औषध घेतलं. म्हणजे तुम्ही एकही कोर्स पूर्ण होऊन न देता लगेच तुम्हाला ताबडतोब फरक हवा असतो म्हणून लगेच दुसरे औषध घेता. त्यांनी होतं काय, त्याची त्यांनी त्याची मात्रा वाढली जाते आणि आणखी त्याचा त्रास जाणवतो. म्हणजे तुम्हाला मी या ठिकाणी उदाहरण देतो. तर लसूण लसूण खाल्ल्याने, कच्चे लसूण दोन कली रोज खाल्ल्याने आपल्याला त्याचा फायदा होतो, गॅस निघून जातो. परंतु तुम्ही जर जास्त लसूण खाल्ला तर पोटफुगीचा त्रास होतो किंवा गॅस होतो, बरोबर? याच्या उलट होतं काय, त्याची मात्रा वाढली तर हिंग हिंग हा गॅस काढतो. तुम्ही जर हिंग एवढा एवढा खाल्ला तर तुमच्या पोटासाठी चांगला आहे, गॅस बाहेर काढतो, अपचन दूर करतो, भूक लागते. परंतु तुम्ही जर हिंगाचं प्रमाण जास्त वाढवलं, खाल्लं तर त्याच्या उलट परिणाम दाखवतं. काय, तर पोटफुगी होते, गॅस वाढतो, रात्रभर झोप येत नाही, एकदम करपट ढेकर येतात.
अशा प्रकारचं ही अतिमात्रा झाल्यामुळे आपल्या शरीरामध्ये आपल्याला इफेक्ट जाणवतो. तुम्ही नाना तऱ्हेची औषधे घेत राहता, त्याच्यामुळे तुम्हाला त्याचा फरक पडत नाही. हे आहे त्याच्या पाठीमागील एक कारण, तुम्ही नाना प्रकारची औषधं घेत राहता, त्याचा तुम्हाला त्याची मात्रा वाढल्यामुळे तुम्हाला त्याचा रिझल्ट नाही भेटता साईड इफेक्ट होतो. तुम्ही कोणतेही औषध भरमसाठ घेत राहता, तर ज्याला औषधाने फरक पडत नाही त्यांनी त्यांनी भरमसाठ औषधं घेण्यापेक्षा मी तुम्हाला एक सोपा उपाय सांगतो काय करायचं. ज्याचं वजन जास्त आहे त्याच्यासाठी सांगतो, आणि ज्याचं वजन कमी अशक्तपणा आहे, त्याला ॲसिडिटी असेल त्यांनीही काय करायचं, कोण यापेक्षा उलट विचार वेगळा उपाय करायचा ते पण तुम्हाला सांगतो. तर बघा, ज्याचं पोट फुगतं नेहमी, अपचन आहे, भूक लागत नाही, गॅस होतो, पोट साफ होत नाही, बद्धकोष्ठता आहे, तर काय करायचं, तोंडातून दुर्गंध येते, खायला गेलं तर बेचव लागते, तर त्यांनी काय करायचं, फक्त सायंकाळी चार ते पाच वाजता जेवण करायचं. सकाळी उठल्यानंतर पूर्ण उपवास करायचा, लंघन करायचं, त्याला म्हणतात फास्टिंग. पण फास्टिंग बद्दलचे तुम्ही अनेक व्हिडिओ ऐकले असतील, परंतु माझ्याकडे एक वेगळा फॉर्म्युला आहे. सकाळची उठल्यानंतर कोमट पाणी प्यायचं आणि दिवसभर पाणी पित राहायचं. जर लईच भूक लागली तर एखादा ज्यूस पिऊ शकता तुम्ही फळांचा, नाही पिला तर अति अतिउत्तम पाणी पित राहायचं म्हणजेच. आणि सायंकाळी दिवस बुडवायच्या आत तुम्ही तुमचं डिनर करायचं, रात्रीचं जेवण करायचं, दिवस बुडाल्यानंतर जेवण करायचं नाही. हे फक्त सलग तीन दिवस करा, आणि तेही जेवण फुल जेवण करायचं नाही, थोडं जेवण करायचं. तुम्ही एक भाकर खात असेल तर अर्धी भाकर खा, अर्ध जेवण करायचं. म्हणजे असं सलग तीन दिवस जर केलं तर तुमचं पूर्ण ॲसिडिटीचा, गॅस, अपचन सर्व त्रास निघून जाईल, भूक चांगली लागेल, तुमची जी पचन संस्था आहे ॲक्टिव्ह होईल, तुमचं पचायला लागेल, भूक लागायला लागेल. याचं कारण म्हणजे काय होईल, ज्या तुम्ही वेळेस तुम्ही लंघन करा, तुमच्या शरीरामध्ये जो आम साचलेला आहे, टॉक्सिन साचलेले आहेत, फॅट साचलेले आहेत, ते दुषाली दूषित म्हणजे विषारी तत्व साठलेले आहेत, ते आपली बॉडी खाऊन घेईल. म्हणजे बॉडी आपल्या त्याचा यूज करेल एनर्जीमध्ये रूपांतर करण्यासाठी. ज्या वेळेस तुम्हाला अन्नाची गरज भाग भासते, तुम्हाला एनर्जी रूपांतर करायची असते बॉडीला, आपल्या शरीराला, त्यावेळेस बॉडी आपलं अन्न मागते. परंतु ज्यावेळेस तुम्ही अन्न खाल्लं नाही तर बॉडी काय करते, त्या टॉक्सिनवर अटॅक करते, हल्ला करते, खायला लागते. का, या शरीराला शरीराला ऊर्जा द्यायची असते, म्हणून जी बॉडी आपली त्या टॉक्सिनवर दुसरी विषारी तत्व आहे त्याच्यावर अटॅक करून त्याला खाऊन आपल्या शरीरामध्ये एक एनर्जी तयार करते. म्हणजे त्याचं त्या टॉक्सिनचं रूपांतर, त्या फॅटचं रूपांतर याच्यामध्ये एनर्जीमध्ये करते, म्हणजे एनर्जीमध्ये डायव्हर्ट केलं जातं. पण असं नाही करायचं की मला थोडी भूक लागली थोडंफार खाऊ का, थोडंही खायचं नाही, थोडासा अशक्तपणा जाणवला तरी चालेल, पण तुमच्या बॉडीचं टॉक्सिन त्या बॉडीला खाऊ द्या.
थोडीशी सहन करा. तीन दिवस असं सलग केल्यानंतर तुमच्या ॲसिडिटीचा त्रास नष्ट होईल, पोटातले सर्व टॉक्सिन खाल्ले जातील, नष्ट होतील, गॅस नष्ट होईल आणि टॉक्सिन खाल्ल्यामुळे तुमचे करपट हे करत होते, तो गॅस होत होता ते पूर्ण नष्ट होईल आणि भूक लागायला लागेल आणि पचन संस्था तुमची पूर्ण ॲक्टिव्ह होईल. हे झालं ज्याची तब्येत जास्त आहे, त्याचं वजन जास्त आहे त्याच्यासाठी. परंतु ज्याला अशक्तपणा आहे, जो माणूस कृश आहे, ते त्याला थकान आहे, कमजोरी आहे, कमजोर व्यक्तीसाठी काय उपाय करायचा? तर कमजोर व्यक्तीने काय करायचं, दिवसभर फक्त फळे खायची, भूक लागली फळे खायची, भूक लागली फळे खायची, ज्यूस प्यायचा. याच्या व्यतिरिक्त शिजवलेलं अन्न कुठलंही खायचं नाही, बाजारातील तळेमळू काही खायचं नाही, फक्त फ्रुट्स खायचे आणि पाणी पित राहायचं, बाकी काही करायचं नाही. हे झालं अशक्त व्यक्तीसाठी. का तर त्या व्यक्तीनं जर पूर्ण निर अशक्त व्यक्तीनं पूर्ण यांच्यासारखा निरंकार उपास धरला, लंघन केलं तर त्याला चक्कर येऊ शकते, म्हणून त्यांनी फक्त फळं खायची, तुरंत एनर्जी रूपांतर करायची. त्यांचंही त्यांनीही दोन दिवस जरी केलं तर त्यांची ॲसिडिटीचा, अपचनाचा, भूक न लागण्याची समस्या, हा प्रॉब्लेम्स नक्की दूर होईल. तर अशा प्रकारे तुम्ही औषधाने फायदा होत नसेल तर अशा प्रकारे लंघन करून तुम्ही आपल्या पचनसंस्थेचे जे समस्या आहे, पचनसंस्था विकार आहे तो घालवू शकता. अपचनाचा त्रास, भूक न लागण्याचा म्हणजे अग्निमांद्य, गॅसेस, ॲसिडिटी, पोट साफ न होणे, ही समस्या तुम्ही ह्या उपायाने नक्कीच शंभर हंड्रेड पर्सेंटेज घालवू शकता. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. तर तुम्हाला असेच नवनवीन उपाय मी ह्या Rajvaidya आयुर्वेदमधून तुम्हाला घेऊन येणार आहे. तर त्यासाठी तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका नवीन माहितीसह. तोपर्यंत मित्रांनो राम राम.